त्यांना देता आले नाही आणि म्हणूनच त्यांच्या पक्षाने एकही लोकसभेमध्ये उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतला. आता हा निर्णय लोक मिळत नाही त्याच्यामुळे असू शकतो, म्हणजे उमेदवार मिळत नाही त्याच्यामुळे असू शकतो, किंवा मिळाले उमेदवार जरी उभे केले तर लोक त्याला मतदान करणार नाही या भूमिकेतनं असू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्या महायुतीला त्यांनी कितीही जाहीर संबंध समर्थन दिलं असलं तरी महाविकास आघाडीला त्याचा काही फरक पडत नाही. महाविकास आघाडी सक्षमतेने निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून कार्यरत आहे. एकवीस, सतरा आणि दहा असा सीट शेअरिंग फॉर्म्युला आम्ही महाविकास आघाडीचा ठरलेला आहे आणि ही लढाई मोदींच्या चुकीच्या धोरणाच्या संदर्भामध्ये देश पातळीवर सुरू आहे. आजही भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत सर्वेमध्ये दोनशे पंचेचाळीसपेक्षा जा म्हणजे पुढचा आकडा त्यांच्याकडे नाही. म्हणूनच चारशे पार, तीनशे सत्तर पार अशा वाढीव घोषणा देऊन स्वतःच्याच कार्यकर्त्याचं मनोबल उंचवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यांचा वास्तविक अंतर्गत सर्वे पाहिला तर दोनशे पंचवीस ते दोनशे पंचेचाळीस ही हा आकडा त्या ठिकाणी देतो. सर्वाधिक खासदार देणारा उत्तर प्रदेश ह्या राज्यामध्ये राजपूत समाज नाराज, त्यागी समाज नाराज, सैनानी समाज नाराज आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये देखील जी अपेक्षा भारतीय जनता पार्टीला होती तसं काही चित्र राहिलेलं नाही. महाराष्ट्राचं जर बोललं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेबांची शिवसेना, आम्ही तिघांनी मिळून आमच्या व्यूहरचनेच्या अनुषंगाने महायुतीचे सर्व जे काही उमेदवार आहे त्यांना एक तगडी टक्कर देण्याच्या दृष्टिकोनातून आयोजन केलेलं आहे. लवकरच उर्वरित जागेंच्या संदर्भात देखील यादी बाहेर होईल. आज राष्ट्रवादीचे दोन उमेदवार जाहीर झाले. साताऱ्यातनं शशिकांत शिंदे आणि रावेरमधनं श्रीराम पाटील यांची दोघांची उमेदवारी जाहीर झाली. आता राष्ट्रवादीकडे एक जागा राहिली म्हाडाची, त्याचीही त्याची घोषणा उद्याच्या एक दोन दिवसामध्ये लवकरच होणार आहे. पवारांनी गेले पवार पन्नास वर्ष महाराष्ट्रावर प्रेम केलं, महाराष्ट्राच्या राजकीय वाढीसाठी शरद पवारांनी प्रयत्न केले, त्याच्यामुळे पवार साहेबांना कमी लेखण्याचे जे काम काही लोक करतात, काही घरातले सदस्य जरी करत असले तरी त्यांना मजबूत झटका ही महाराष्ट्राची जनता देणार आहे. वास्तविक आता अजितदादा स्वतः भावनिक भाषण करायला लागलेले आहेत, कारण त्यांना समोर पराभव दिसत पराभव दिसत आहे. त्यांनी ही परिस्थिती स्वतःवर ओढून घेतलेली आहे. पवार साहेबांच्या सोबत जर ते निष्ठावंत राहिले असते, मोदींच्या सोबत हात मिळवणी केली नसती, तर त्यांना असं भावनिक आव्हान बारामती लोकसभेच्या लोकांना करावं लागलं नसतं आणि कुटुंबाचा रोष ओढून घ्यायला घेत घ्यायला लागला नसता. मला एक प्रश्न अजून राज ठाकरे साहेबांना विचारायचा होता. बेरोजगारीच्या संदर्भामध्ये एक आंतरराष्ट्रीय पातळीवर संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल सादर झाला. तो अहवाल इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशननी सादर केला. त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की भारतातल्या बेरोजगारांमध्ये त्र्याऐंशी टक्के युवक आहेत. एवढी उपलब्धी मोदी सरकारची असताना तुम्ही कसं काय मोदींना पाठिंबा दाखवला, याचा प्रश्न आगामी काळात महाराष्ट्राची जनता तुमच्या कार्यकर्त्यांना विचारेल. तुमचा काय प्रश्न असतो?
सर, अ, अजित पवारांचं कालचं भाषण, अ, अजित पवारांचं भाषण जर पाहिलं तर त्यांनी म्हटलेलं आहे की आधी तुम्ही अ, अ, साहेबांना निवडून दिलं, मुलीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. जिथं पवार ना आडनाव आहे त्यांनाच निवडून द्या, अशा स्वरूपाचे अ, त्यांचं भावनिक जे भाषण आहे ते आपल्याला पाहायला मिळतं.
खासदार सुप्रियाताई ह्या कर्तृत्वावर खासदार झालेले आहेत. लोकसभेची निवडणूक लढवायच्या आधी त्यांनी राज्यसभेमध्ये काम केलं. राज्यसभेमध्ये सकारात्मक त्यांची कामगिरी असल्यामुळे पक्षाने त्यांना त्यांना बारामतीतनं दोन हजार नऊला उमेदवारी दिली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या कामाचा धडाका एवढा ठेवला की त्याच्यानंतर माघार घेण्याची आवश्यकता त्यांना पडली नाही आणि पवारांची कन्या म्हणून मला मतं द्या अशी भूमिका त्यांना कधीच घ्यावी लागली नाही. एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून, एक स्वतंत्र खासदार म्हणून, एक स्वतंत्र लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून त्यांनी स्वतःची एक छवी निर्माण केली. कोणाची मुलगी किंवा कोणाची सून किंवा कोणाची बायको म्हणून त्यांच्या बायोडेटामध्ये उल्लेख नाही. त्यांचा स्वतंत्र बायोडेटा आहे, एक खासदार म्हणून बायोडेटा आहे, एक महासंसद रत्न मिळालेल्या खासदार म्हणून बायोडेटा आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं आव्हान आज अजितदादांना करावं लागतं, हे दुर्दैव आहे.
सर, आज राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार अ, पक्षाची तिसरी यादी जाहीर झालेली आहे. माढा मतदारसंघातला उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अ, आता अ, धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव कळतंय. त्यांचा पक्षप्रवेश कधी आहे आणि कधी ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत?
माढा लोकसभेचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना पाडणारा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्याच्या एक दोन दिवसामध्ये लवकरच घोषणा करणार आहे. पवार साहेबांचा काय दौरा आहे, त्याच्यामुळे काही कारणामुळे आम्ही त्या सध्या घोषित केलेलं नाही, परंतु जो कोण उमेदवार आम्ही घोषित करू तो त्या पंचक्रोशीतला असेल. त्या उमेदवाराकडे संघटनेची ताकद असेल, सहकाराची ताकद असेल आणि विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकरांना पराभव करण्यासाठी इतर तालुक्यातले लोक त्यांना सहकार्य करतील असं माझी
सर,
आश्वासन आहे.
भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात काँग्रेसने तक्रार केली होती की त्यांच्या भाषणात त्यांनी आक्षेपार्ह आणि लोकांना शो साजेसं असं भाषण केलं नाही, त्यामुळे आता याकडे तुम्ही कसं?
मुनगंटीवार साहेबांच्या भाषणाच्या बद्दल अनेक किस्से मशहूर आहेत. त्यांची भाषणाची शैली महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु निवडणुकीच्या वेळेला देशासाठी काम करतो आणि इतर गोष्टीसाठी करत नाही हे बोलण्याची एक पद्धत असते. फक्त मुनगंटीवार साहेबच नाही, मला वाटतं सर्वांनीच काहीतरी तारतम्य पाळण्याची आवश्यकता आहे. आपण एखाद्या पक्षाचे उमेदवार असतो तेव्हा लोक आपल्याकडे फार आशेने बघत असतात आणि त्या परिस्थितीमध्ये जर आपलं तारतम्य सुटलं, तोंडातून जर एखादा वाईट शब्द गेला तर ते फार महाभयंकर त्याचं स्वरूप धारण करतं. त्याच्यामुळे माझी सर्वच उमेदवारांना विनंती आहे की किमान आपण आपलं बोलण्याचं तारतम्य सांभाळलं पाहिजे. काँग्रेसने जरी तक्रार केली असली तरी केंद्रामध्ये कुणाचं सरकार आहे आणि किती कॉग्निझन्स घेतात, घेतलं तर चांगलं आहे. आता तर केंद्रीय निव निवडणूक आयोगांना झेड प्लस सिक्युरिटी देखील मिळाली आहे, त्याच्यामुळे आमच्या तक्रारीचं त्यांनी कॉग्निझन्स घ्यावं.
सर
काल राज ठाकरे यांनी म्हटलंय की आम्ही महायुतीला बिनशर्त पाठिंबा देतो, पण त्याच पार याच्या काही दिव काही महिन्याआधी जे ते त्यांच्याच पत्नी शर्मिला ठाकरे हे पुण्यात जातात, साईनाथ बाबरांना भेटतात, त्यांना आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला दिल्लीत पाठवू. वसंत मोरेंचं नेमकं हेच कारण होतं का की असं तुम्हाला वाटतंय का की ह्याच्यामुळे सुटली गेली, वसंत मोरेंनी मनसेची साथ सोडली, आज कीर्तिकुमार?
मनसे हा पक्ष स्थापन झाला मला वाटतं दोन हजार सहाला आणि त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये चांगली भरारी त्यांनी घेतली. महाराष्ट्रात खासदार निवडून आले, काही नगरपालिकेमध्ये अत्याधिक नगरसेवक देखील निवडून आले. परंतु त्याच्यानंतर ज्या दिशेने पक्ष जायला पाहिजे होता ती दिशा देण्यामध्ये पक्षातलं नेतृत्व कमी पडलं आणि त्याच्यामुळे पक्षाची वाताहत झाली.
सर काल नाना
आमदार गेले, नगरसेवक गेले आणि चांगले जे उमेदवार होते, जे चांगले कार्यकर्ते होते, म्हणजे वसंत मोरे असतील किंवा आज ज्यांनी राजीनामा दिला ते कीर्तिकुमार शिंदे काय त्यांचं नाव आहे ते असतील, हे देखील पक्षाकडे धोरण नसल्यामुळे पक्ष सोडून चाललेत.
सर काल नाना पटोले यांच्या गाडीचा अपघात झाला. यावरती संजय शिरसाट असं म्हणतायत की संजय राऊतकडे आमची शंकेची पाल चुकत नाहीये आणि संजय राऊत आणि नानांचा संबंध ठीक नाहीये, त्यामुळे पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी.
वास्तविक निवडणुकीच्या काळामध्ये नेत्यांना फार धावपळ असते, कमी वेळेमध्ये लांबचा अंतर पल्ला गाठायचा असतो, त्याच्यामुळे कधी कधी ॲक्सिडेंट होतात हे आपण पाहिलेलं आहे. सुदैवाने नाना सुखरूप बचावले ह्याचा आनंद आम्हाला आहे, परंतु हा ॲक्सिडेंट काय कारणामुळे झाला, मागनं ट्रकने धडक दिली, त्याच्यावर काँग्रेसच्या काही प्रवक्त्यांनी संशय उपस्थित केलेला आहे, तर ते देखील पाहण्याची आवश्यकता आहे, कारण ते एक प्रमुख पक्षाचे ते प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना जाणून बुजून निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान इजा पोहोचवण्याचा काही षडयंत्र तर नाही ना, याचाही तपास संबंधित यंत्रणेने करण्याची आवश्यकता आहे.
सर, सांगलीचे जे इच्छुक उमेदवार होते काँग्रेसचे विशाल पाटील, आज यांच्या बंधूंनी म्हणजेच माजी मंत्री माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांनी अकोल्यात प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतलेली आहे. सांगलीत ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार दिल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये नाराजी नाट्य जे ते आजपर्यंत सुरू आहे. आजही बैठका सांगली आणि मुंबईत सुरू आहे.
एकदा पक्ष पातळीवर निर्णय झाल्यानंतर जे स्थानिक पातळीवर इच्छुक उमेदवार असतात आणि तो निर्णय जर त्यांच्या मनासारखा नसला तर स्वाभाविक थोडासा थोडंसं मनदुख झालेलं असतं, थोडं रोष निर्माण झालेला असतो, तो दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या त्या पक्षाच्या नेत्यांना करावा लागतो. आमच्याही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अशाच पद्धतीने काही माजी इच्छुक उमेदवारांच्या मनामध्ये रोष निर्माण झाला आहे, तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांमध्ये सांगलीत अशा पद्धतीचा रोष निर्माण झाला, तो देखील दूर करण्याचा प्रयत्न उमेदवार, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत चंद्रहार पाटील ते आणि स्थानिक पातळीवर करतील. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुणाला जर कुठे जायचं असेल तर ते थांबवता येत नाही, परंतु आपल्या कृतीने नेमका फायदा कुणाला होणार हे देखील पाहिलं पाहिजे. सुरुवातीला भिवंडी आम्हाला मिळाली तेव्हा आणि सांगली शिवसेनेने डिक्लेअर केली तेव्हा अनेक वक्तव्य काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी केली, त्यांची नाराजगी समजू शकतो, परंतु हा निर्णय केंद्र स्तरावर झालेला आहे. हा निर्णय ह्याची स्वीकृती काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय नेत्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आता इतर चर्चा करण्यापेक्षा मोदी आणि देवेंद्र मोदी साहेबांच्या पक्षातले आणि महायुतीचे उमेदवार कसे यांना आपण पाडू शकतो ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. ओके,
हिंदी सर, हिंदी.
विचारा.
रोल जी, कल राज ठाकरे ने एक सभा में डिक्लेयर किया है कि मोदी को पाठिंबा दिया है उन्होंने और पूरा सपोर्ट करेंगे वो महायुति को, तो क्या प्रतिक्रिया व्यक्त करेंगे आप?
मनसे प्रमुख राज ठाकरे जी की भूमिका हर पाँच साल में बदलती है. अगर किसी यंत्र को आप शुरू ना करेंगे तो उसमें भी जंग लगता है, उसी प्रकार का जंग उनके इंजन में लग चुका है, इसीलिए हमेशा वो भूमिका अपनी बदलते हैं. कल उन्होंने नरेंद्र मोदी जी और महाविकास आघाड़ी को समर्थन जाहिर किया. वास्तविक यह समर्थन गद्दारी को था, यह समर्थन पार्टी तोड़ने की प्रक्रिया को था, यह समर्थन पार्टी चुराने की प्रक्रिया को था और इस प्रकार के समर्थन से महाविकास आघाड़ी को कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि महाराष्ट्र की जनता महाविकास आघाड़ी के साथ है.
क्या लगता है आपको, क्यों उन्होंने अचानक से ये भूमिका जाहिर की है?
देखिए, राज ठाकरे जी का मैंने बयान सुनने की कोशिश की. बेरोजगारी पे मोदी सरकार कुछ नहीं कर रही, विफल है, इसके ऊपर वो कुछ नहीं बोले. महंगाई पे सरकार विफल है, उस पर कुछ नहीं बोले. किसानों को जो उनकी आमदनी दुगनी होनी चाहिए, उसके ऊपर कुछ राज ठाकरे जी नहीं बोले. सिर्फ इतना बोले कि किसान जिस दिन जीन्स पहन के ट्रैक्टर चलाएंगे वो खुशहाली वाला मैं दिन देखना चाहूँगा. शायद राज ठाकरे जी को पता नहीं होगा कि किसानों के बच्चे निश्चित रूप से आज भी जीन्स पहनते हैं. आवश्यकता अगर किसी चीज़ की है तो किसान के जो उसकी इनकम है उसको डबल करने के लिए स्वामीनाथन आयोग के जो रिकमेंडेशंस है उनको इम्प्लीमेंट करने की आवश्यकता है. लेकिन ये ये सरकार किसान विरोधी सरकार है. शायद राज ठाकरे जी ये चीज़ भूल गए. देश के किसान लगभग एक साल मोदी सरकार के विरोध में आंदोलन करते रहे. महाराष्ट्र के निफाड़ तालुके का किसान प्याज की एक्सपोर्ट की बंदी के वजह से तकलीफ में है, उसके लिए राज ठाकरे जी कुछ नहीं कर पाए. और इस प्रकार की भूमिका अगर राज ठाकरे जी ने ली है तो मुझे लगता है कि वास्तविकता से वो बहुत परे हैं.
क्या आपको लगता है अचानक से उन्होंने ये सब अपना रुख जो बदला है, तो क्या उनकी भी कोई फाइल will खुली होगी या और कुछ उन्होंने डर, उनको डरा धमकाया है?
राज ठाकरे जी की मनसे इस पार्टी से मुझे जहां तक जानकारी है किसी भी कार्यकर्ता ने लोकसभा के लिए उम्मीदवारी का आवेदन पत्र ही नहीं भरा. अब इतनी बड़ी पार्टी और कोई आवेदन ही नहीं कर रहा तो क्या मुंह लेके लोकसभा में लोग लोगों के बीच में जाएंगे? शायद इसीलिए अपना दर्द छुपाने के दृष्टिकोण से उन्होंने इस प्रकार का समर्थन उनको जाहिर किया.
उन्होंने सिर्फ मोदी जी को सपोर्ट किया है, बाकी पार्टी के बारे में कुछ बताया नहीं कि।
नहीं बोले ना, महायुति को सपोर्ट कर रहा हूँ, मोदी जी और एन डी ए दोनों को सपोर्ट कर रहा हूँ ना. आप किस चीज़ को सपोर्ट कर रहे हैं पहले वो सोचिए ना. जिस जिस पार्टी को छोड़ के आप अपने अलग से पार्टी बनाई, आपने अपनी पार्टी के साथ गद्दारी नहीं की, लेकिन आपने अपनी अपनी ताकत से आपने अलग पार्टी बनाई. लेकिन जिन्होंने मूल शिवसेना को फोड़ा, जिन्होंने धनुष्य बाण चुराया, जिन्होंने शरद पवार जी का घड़ी चुराई, इनको अगर आप समर्थन दे रहे हैं तो क्या संदेश अपने कैडर में दे रहे हैं, ये भी सोचना चाहिए राज ठाकरे जी ने.
Thank you.
त्यांना देता आले नाही आणि म्हणूनच त्यांच्या पक्षाने एकही लोकसभेमध्ये उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतला. आता हा निर्णय लोक मिळत नाही त्याच्यामुळे असू शकतो, म्हणजे उमेदवार मिळत नाही त्याच्यामुळे असू शकतो, किंवा मिळाले उमेदवार जरी.